जय जय रामकृष्ण हरी. स्वर संध्या संगीत क्लासेस आमच्या या यूट्यूब चॅनलवरती परत एकदा आमच्या सर्व फॉलोअर्स मनपूर्वक स्वागत. यावेळेस थोडा व्हिडिओला विलंब झाला, कारण मध्येच मकर संक्रांती आली, त्याच्यामुळं संक्रांत हा सण महिलांचा असतो, त्याच्यामुळं थोडं हळदी कुंकू वगैरे ह्यांचा हा असते, म्हणजे त्याच्यामुळे थोडा वेळ गेला आमचा. आणि मला पण कार्यक्रम होते, सप्ताह वगैरे आमच्या गावात सप्ताह होता, त्याच्यामुळे थोडा वेळ गेला. तर काय चालत राहते, कारण आपलं जे यूट्यूब चॅनल आहे ते थोडं मोकळंच आहे, थोडं असं देवाच व्हिडिओ असं एवढं निवड हे नाही. हां, तर आता आजचा व्हिडिओ आम्ही तुम्हाला देणार आहोत तो राग खमाज. राग खमाज हा स्वतःच म्हणजे जनक राग आहे. तर या रागामध्ये दोन्ही निषाद म्हणजे दोन्ही नीचा वापर होतो, शुद्ध आणि कोमलचा. आधी स्वराची माहिती घेऊ आपण. खमाज राग फक्त नी दोन्ही आहेत, बाकी अन्य स्वर सगळे शुद्ध आहेत. हां, तर कसं आरोहामध्ये कसं सा ग म प ध नि सा सा नि ध प म ग रे सा, जाताना रे वरचे ग प म ग प म ग रे सा पकड ग म ध ध ध ध ध नि ध प ग म प नि शुद्ध नि सा म ग रे सा नि ध प ध ध ध ध नि ध प म ग ग प म ग रे सा. हे जरी पकड. तर आपण अभंग घेतलाय कारे ना आठवीशी कृपाळू देवाशी. कसं घ्यायचं ती? कारेला गम घेतला आपण, कारे न ला प घेतलं, आठवी आठवी पर्यंत पदनिसा, आठवी, एक मिनिट, कारे न आठ, कारे न आठ वीसी, काय केलंय आठला पद घेतलंय म्हणून, कारे न आठ वीसी, विसीला पद निसा नि द प म ग रे सा, एवढ्या पट्ट्यात त्याला विसीला फक्त पद निसा नि द प म ग रे सा. कारे न आठ वीसी कृपाळू देवासी, कारे न आठ वीसी कृपाळू देवासी. त्या विसीला काय करायचं? पद निसा नि ध प म ग रे सावध राहायचं, रे पर्यंत थांबायचं. पद निसा नि ध प म ग रे कृपाळू देवासी गम प म ग रे सा. कृपाळू, कृपाळूला ग म प, कृपाळू देवासी ग म ग रे सा. इथवर झालं क्लिअर. ह्याच्यानंतरचा ओळ कोणती आहे? पोषितो जगासी एकला तो. पोषितो गमध पहिली ओळ. याच्यात दोन ओळी येतात, दोन्ही पण ओळी वेगवेगळ्या येतात. पहिली वेळ अंतरा वेगळा, दुसरी आपण वेगळी आहे. पोषितो जगासी, जगासी the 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 एक धनिनी एकला, एक लातो, लातो ध प प. मग दुसरी ओळ कशी आहे? पोषितो गमप, पोषितो जगासी, जगासी नि नि नि, पण निशुद्ध. आता पहिल्या ओळीत निकोमल आहे, आता निशुद्ध. पोषितो जगासी ये एक लातो मधलं फक्त ये काय करायचं? निसाम इथवर घ्यायचं फक्त, फक्त ये. एक लातो, लातो पुन्हा ग, अहो कसं एक लातो निसा मगरेसा नि ध प मगरेसा. एवढ्या पट्ट्या घेणंच लागतं ना. जाताना येला निशुद्ध आणि लातोला मग निकोमल आहे. निसा मगरेसा नि ध प मगरेसा एक लातो असा. पुन्हा मग डबल तीच घ्यायची वर पुन्हा कारे नाटवीसी, कारे नाटवीसी कृपाळू देवासी. आपल्याला द्रौपद हेच हेच येणार आहे परत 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 कार्यान. माझा पहिला अंतरामधला पुन्हा 2 नंबर. बाळा दूध, बाळा दूध कोण करी उत्पत्ती. बाळा गम गरेसा, बाळा दूध सासा कोण, कोण गम, कोण करीते, कोण करीतेला निनिध, कोण करीते उत्पत्ती प प प. दोनदा दोनदा घ्यायची ओळ. पुन्हा मग ह्याच्या पुढली ओळ काय? वाढवी श्रीपती सवेदनी. मग कसं वाढवी, इथं पण तसंच दोन लाईनी वेगवेगळ्या आहे. जसं आपण पोषतो जगाशी घेत तसंच ही अंतर आहे तसंच. वाढवी गमध, वाढवी श्रीपती ध ध ध सावे, सवेला धनिनी निको मला दोन्ही, दोन्हीला ध प प. नेक्स्ट लाईन पुन्हा वाढवी, वाढवी गमप, वाढवी श्रीपती, श्रीपती नि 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 शुद्ध नि तिन्ही पण. स सवे मधले स फक्त स निसाम पर्यंत सवे दोन्ही. मग कसं सवे निसा मग रेसा नि ध प मग रेसा, पूर्ण सवे दोन्ही, सवे दोन्ही बस. कारे नाटवीसी कृपाळू देवासी. मग ह्याच्या पुढली ओळ कोणतं पुन्हा? फुटते तरोवर उष्ण काळमाशी. ते कसं आहे? फुटते तरोवर ग ग ग फुटते ग ग ग फुटते तरोवर, तरोवर ग म प म, फुटते तरोवर उष्ण ग ग उष्ण काळ मा, उष्ण काळा रेसा, उष्ण काळ मासी, मासीला सासा. परत मग पुढलं त्याचा अंतरा जीवन तयासी कोण घाली. मग तसंच पोषतो जगाच्या त्या त्या अंतरेवानीच. जीवन जीवन गमध जीवन तयासी, तयासी ध ध ध कोण कोण धनी पण निको मला घाली घाली ध प प. दुसरा पण अंतरा जीवन गमप तयासी तयासी नी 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 आणि कोण घाली कोण घाली निसा मग रेसा नि धप मग रेसा. एवढ्या पट्ट्या निसा मग रेसा आणि धप मग रेसा. पहिलं निशुद्ध आणि पुन्हा रेषानंतर निको मला. कोण घाली कारे नाटवीसी कृपाळू देवास. पुन्हा तेने तुझी काय नाही केली चिंता. ते कसं आहे? तेने निनी तेने तेने तुझीला पग तेने तुझी, एक मिनिट, तेने तुझी हवा तेनेला निनी तेने तुझी तुझीला पप तुझी काय कायला गग ना नाहीला गप केली केलीला निनी चिंता चिंताला सासा. नी नी प प ग ग ग प नी नी सा सा तेने तुझी काय नाही केली चिंता असं. मग ह्याचं उत्तरार्ध तसंच पहिल्या ओळीवणी. राहे त्या गमध राहे त्या अनंता ध ध ध आठ आठवणी शब्द आहे फक्त आठ काय करायचं ध नी नी आठ उनी उनी ध प प. मग दुसरी लाईन पुन्हा ते राहे त्या गमप राहे त्या अनंता नी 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 आठवणी आठवणी निसा मग रेसा नि ध प मग रेसा.
आठवोनी निसा मगरिसा नि ध प मगरिसा कारे न आठवीसी कृपाळू देवासी. मग लास्ट चरण, तुका म्हणे ज्याचे नाव विश्वंभर. ते कसं घ्यायचं? तुका म्हणे ग ग ग म, तुका म्हणे ज्याचे, ज्याचे पम नाव ग ग विश्वंभर रे सा सा सा. मग ह्याचं उत्तरार्ध, त्याचे निरंतर ग म ध ध ध ध ध्यान धनिनी करी ध प प. त्याचे निरंतर गम प नि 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 ध्यान करी निसा मगरिसा नि ध प मगरिसा कारे नाटवीसी कृपाळू देवासी. बस. परत मग पुन्हा आता पोषितो जगाशी दोनदा घ्यायचं, पुन्हा परत कार्य नाटवीसी घ्यायचं, पुन्हा पुन्हा ती आहे. मग शेवटात संपताना ती आहे असते आपली. कृपाळू देवासी गम प मगरिसा गम प मगरिसा. आता आपण टाळ पाहूत. तर आता आपण स्वर पाहिलेत, आता आपण टाळ पाहूयाचा. कारे नाटवीसी कृपाळू देवासी, कृपाळू देवासी. देवासी मधलं वासी शब्द 1 2 3 4 5 पर्यंत. वासी कारेन, कारेन 6 7 8, कारेन 8, अशब्द 8.5ला. कारेन, हा कारेन, एक मिनिट, 1 2 3 4 5, कारेन आठवीसी, अ शब्द 8.5ला आणि 20 शब्द 1 ते 5 पर्यंत. कारेन आठवीसी कृपाळू दे, कृपाळू दे, देवासी मधलं दे आणि कृपाळू 6 7 8, कृपाळू देवासी, वासी शब्द 1 ते 5 सांगितले सुरुवातीलाच. पुन्हा मग ह्याचा उत्तरार्ध काय? पोषितो, पोषितो 6 7 8, पोषितो जगाशी मधलं ज 8.5ला, पोषितो जगासी, गासी 1 ते 5, एक एकला तो मधलं 1 6 7 8, एक लातो, लातो 1 ते 5. दुसरा अजून अंतर वेगळा आहे. पोषितो, पोषितो 6 7 8, पोषितो 6 7 8, पोषितो जगासी, ज शब्द 8.5लाच घ्यायचा, 8.5ला.
आणि गासी 1 ते 5. पोषितो जगासी हे हे शब्द 6 7 8. एक लातो, एक शब्द घ्यायचा, एक 6 7 8 आणि लातो 1 ते 5. पुन्हा परत मग कारे नाट सांगितले. मग पुन्हा ह्याचा पहिला अंतरा काय आहे? बाळा दूध कोण करीते उत्पत्ती. हं? पुन्हा सहाला बाळा 6 7 8 बाळा दूध, दूध 1 ते 5 कोण करीते 6 7 8 कोण करीते, कोण करीते उत्पत्ती, उत्पत्ती 1 ते 5 बाळा दुधा कोण करीते उत्पत्ती. याचा अंतरा वाढवी, वाढवी पहिली वळा वाढवी 1 6 7 8 वाढवी, वाढवी स्त्री, स्त्री शब्द 8.5ला वाढवी स्त्री पती, पती 1 ते 5 सहावे 6 7 8 सहावे दोन्ही, दोन्ही 1 ते 5 डबल पुन्हा दुसरा अंतर वेगळा वाढवी, वाढवी 6 7 8 स्त्री शब्द 8.5ला वाढवी स्त्री पती, पती 1 ते 5 सहावे, सवे 6 7 8 दोन्ही, दोन्ही 1 ते 5. परत पुन्हा मग कारे नाटक सांगितलं आहे. ह्याच्या पुढला अंतरा काय पुन्हा फुटते तरुवर उष्ण काळ माशी. हं? ते कसं आहे? 1 2 3 4 7ला फुटते 6 7 8, 7 8 फुटते तरुवर, तरुवर 1 ते 5 फुटते तरुवर उष्ण, नाही नाही तरुवर काय करा 1 ते 4 पर्यंत घ्या. फुटते तरुवर 4 पर्यंतच. उष्ण काळ, उष्ण 5 6 काळ 7 8. फुटते तरुवर उष्ण काळ मासी, मासी 1 ते 5. 1 ते 6 पर्यंत घ्या ना, जोपर्यंत आपल्याला अंतर दोनदा वळ म्हणायचं तोपर्यंत. ज्यावेळेस त्याच्या पुढली वळ म्हणायची आपल्याला त्यावेळेस 1 ते 5 पर्यंतच घ्या मासी. हं, कारण सहाव्या मात्राला पुन्हा त्याच्या पुढली वळ आपल्याला म्हणायची आहे. कसं? फुटते तरुवर उष्ण काळ मासी. मग पुढं जीवन, जीवन 6 7 8 जीवन त तयाशी मधलं त 8.5ला जीवन तयासी, यासी 1 ते 5 कोण, कोण 6 7 8 कोण घाली, घाली 1 ते 5. परत दुसरी वळ जीवन 6 7 8 जीवन आणि त शब्द 8.5लाच जीवन तयासी, यासी 1 ते 5 कोण 6 7 8 घाली, घाली 1 ते 5. परत पुन्हा कारे नाटविषयी. त्याच्या पुढली वळ पुन्हा तेने तुझी काय नाही केली चिंता. ती कसं घ्यायचं? 1 2 3 4 5 ते 1 2 3 4 5 6 तेने, तेने 7 8 तेने तुझी काय, तुझी 1 2 तेने तुझी काय, काय 3 4.
तेने तुझी काय नाही, नाही 5 6, नाही केली, केली 7 8, केली चिंता, चिंता 1 ते 4, परत मध्ये आ आहे, आपण दोन ओळखले आता निप आ केलं. तेने तुझी काय नाही केली चिंता, तेने तुझी काय नाही केली. आता इथं चिंता शब्द 1 ते 5 पर्यंत घ्यायचा, कारण पुन्हा आ नाही म्हणायचं, कारण आपल्याला त्याच्यानंतर पुढली वळ म्हणायची असते. ह्या ह्या ज्या अंतराची ह्याचा उत्तरार्ध म्हणायचा आपला पुन्हा. मग त्याचा ह्याचा उत्तरार्ध काय? राहे त्या अनंत आठवणी चिंता, पुन्हा राहे त्या, राहे त्या 6 7 8, राहे त्या अनंता अ शब्द 8.5ला, राहे त्या अनंता नंता 1 ते 5, 8 आठवणीमधलं 8 6 7 8, 8 आणि उनी शब्द 1 ते 5, उनी मग पुढला पण राहे त्या, राहे त्या 6 7 8 आणि अ शब्द 8.5ला आणि उनी राहे त्या अनंता, अनंतामधलं नंता 1 ते 5 पर्यंत, आ राहे त्या, राहे त्या 6 7 8, अनंता अनंता 1 ते 5, 8 आठ आठवणीमधलं 8 6 7 8, उनी उनी 1 ते 5, पुन्हा मग कार्य नाटविषयी. मग शेवट चरण काय? तुका म्हणे ज्याचे नाव विश्वंभर. ते कसं कसं 1 2 3 4 7लाच तुका 7 8, तुका म्हणे, म्हणे 1 2, तुका म्हणे ज्याचे, ज्याचे 3 4, तुका म्हणे ज्याचे नाव, नाव 5 6, नाव विश्वम, विश्वंभर मधलं विश्वम 7 8, भर भर 1 ते 5 पर्यंत. तुका म्हणे ज्याचे नाव विश्वंभर, तुका म्हणे ज्याचे नाव विश्वंभर. पुन्हा पुढे त्याचे निरंतर ध्यान करी आहे. पण मग काय करायचं? 6 7 8ला त्याचे निरंतर, तर शब्द 1 ते 5, ध्यान ध्यान 6 6 7 8 आणि करी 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 1 ते 5. पुढली वेळ अजून त्याचे निरंतर 6 7 8, तर 1 ते 5, ध्यान ध्यान 6 7 8, करी करी 1 ते 5. पुन्हा कारे नाटवीसी कृपाळू देवासी. मग शेवटला पुढचा पोष तो जगाशी दोनदा घ्यायचं, मग त्या दोन्ही वेळी घ्यायच्या, मग पुन्हा कार्य नाटवीसी दोनदा घ्यायचं, मग दोनदा घेऊन पुन्हा पुन्हा ती येते मग.
आ आ आ आ. कारे नाठवीसी कृपाळू देवासी, कारे नाठवीसी कृपाळू देवासी, पोषितो जगाची एकला तो, पोषितो जगाची एकला तो, कारे नाठवीसी कृपाळू देवासी, कारे नाठवीसी कृपाळू देवासी. बाळा तुझ कोण करीते उत्पत्ती, बाळा तुझ कोण करीते उत्पत्ती, वाढवी श्रीपती सवी दोन्ही, वाढवी श्रीपती सवी दोन्ही, कारे नाठवीसी कृपाळू देवासी, कारे नाठवीसी कृपाळू देवासी. फुटती तरुवर उष्ण काळ मास, फुटती तरुवर उष्ण काळ मास, जीवन तयासी कोण घाली, जीवन तयासी कोण घाली, कारे नाठवीसी कृपाळू देवासी, कारे नाठवीसी कृपाळू देवासी.
हम्म.
तेने तुझी काय नाही केली चिंता, तेने तुझी काय नाही केली चिंता, राहे त्यानंता आठवुनी, राहे त्यानंता आठवुनी, कारे नाठवीसी कृपाळू देवाची, कारे नाठवीसी कृपाळू देवाची. तुका म्हणे ज्याचे नाव विश्वंभर, तुका म्हणे ज्याचे नाव विश्वंभर, त्याचे निरंतर ध्याना करी, त्याचे निरंतर ध्यान करी, कारे नाठवीसी कृपाळू देवासी, कारे नाठवीसी कृपाळू देवासी. पोषितो जगाची एकला तो, पोषितो जगाची एकला तो, कारे नाठवीसी कृपाळू देवाची, कारे नाठवीसी कृपाळू देवाची, कृपाळू देवाची, कृपाळू देवाची.